आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी. एकीकडे देशभरातली सो कॉल्ड व्हीआयपी संस्कृती ही रद्दबातल व्हावी यासाठी पंतप्रधान स्वतः प्रयत्न करतायत. लाल दिव्याच्या गाड्याही काढून टाकण्यात आलेल्या आहेत. परंतु दुसरीकडे मुंबईतल्या केईएम रुग्णालय जे महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येतं त्या रुग्णालयामध्ये डॉक्टर अरेरावीनं बोलतात, आम्हाला रांगेत उभं राहावं लागतं, आम्हाला नीट ट्रीटमेंट मिळत नाही असं म्हणत भाजपच्या नगरसेवकांनी स्वतःला व्हीआयपी ट्रिटमेंट मिळवून घेण्याची विशेष सोय करून घेतली आहे.
मुंबई पालिकेतील भाजपचे पहारेकरी अवघ्या तीन महिन्यात व्हीआयपी झालेत. कारण केईएम किंवा पालिकेच्या इतर रुग्णालयात महापौर, नगरसेवकांना आता रांगेत उभं राहण्याची गरज नाहीये. त्यांना थेट प्रवेश आणि एका मिनिटात उपचार मिळतील. तसं परिपत्रकच केईएमचे अधिष्ठाता अविनाश सुपेंनी काढलंय. कारण भाजप नगरसेवक सुनील यादवांना सामान्य लोकांप्रमाणे रांगेत उभं राहणं अपमानास्पद वाटू लागलं आणि मग व्हीआयपी ट्रीटमेंटची मागणी झाली. आमदार महापौरांसह चाळीस व्हीआयपींवर किंवा त्यांनी पाठवलेल्या रुग्णांवर आधी उपचार करा, त्यांना प्रथम प्राधान्य देऊन चांगली ट्रीटमेंट द्या, आमदार, नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींच्या रुग्णांशी व्यवस्थित बोला, त्यांच्याशी नीट वागा, त्यांच्यासोबत संवाद ठेवा असं या परिपत्रकात नमूद करण्यात आलंय.
जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो तो स्वतःसाठी तर जात नाही, तो जनतेसाठी जातो. त्यामुळे जर नगरसेवकांना प्राधान्य दिलं त्याच्यात मला काही चूक दिसत नाही. पण हे तुमचं बरोबर आहे की सामान्य माणसाला ह्याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि सामान्य माणसाची ट्रीटमेंट हे व्यवस्थित झाली असेही परिपत्रक जर काढ काढले गेले तेही आनंददायी आहे. हेही चांगलं आहे आणि तेही चांगलं आहे.
कोणत्या व्हीआयपींना ताटकळत ठेवायचं नाही याची यादीही अविनाश सुपेंनी जारी केली आहे. त्यामध्ये महापौर विश्वनाथ महाडेश्वर, महापालिका सभागृह नेते यशवंत जाधव, भाजपचे गटनेते मनोज कोटक, राष्ट्रवादीचे गटनेते राहुल जाधव, महापालिका आयुक्त अजॉय मेहता यांच्यासह चाळीस जणांची यादी आहे.
केईएमच्या डीन यांनी ह्या परिपत्रकामध्ये सुधारणा करावी आणि जो काही स्टाफला त्यांनी सूचना दिली या स्टाफनी सर्वसामान्य जनतेच्या सगळ्याच लोकांशी चांगल्यापणाने वागावं आणि सौजन्याने बोलावं हे सगळ्या स्टाफला सूचना करावी.
प्रधान सेवक, पहारेकरी असे शब्द वापरून आणि लाल दिवे काढून व्हीआयपी ट्रिटमेंट संपत नाही हे दाखवून दिल्यानं भाजपचे आभार मानले पाहिजेत, कारण यामुळंच त्यांचे दाखवण्याचे आणि खायचे दात काय आहेत हे जनतेला कळेल. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.